नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऑनलाईन प्रणालीद्वारे एफ आय आर कशी डाउनलोड करायची याबाबतची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्याला गुगलमध्ये जाऊन ऑनलाइन एफ आय आर असं लिहायचं आहे. त्यानंतर जो पहिला जो रिझल्ट येईल महाराष्ट्र स्टेट पोलीसचा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं आल्यानंतर आपल्याला इथं जो युनिट सिलेक्ट करायचा आहे, तिथं हे छोटंसं बार दिसतो, त्यासाठी आपल्याला पेज रिफ्रेश करून घ्यायचं आहे. पेज रिफ्रेश करून घेतल्यानंतर असं मोठं तुम्हाला लांबलचक हे दिसेल. त्यानंतर आपल्याला ते सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येतो. सिलेक्ट करायच्या वेळी आपण जिल्ह्याला निवडायचा आहे. तुमचा जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे आणि त्या जिल्ह्यामधलं तुमचं जे कोणतं पोलीस स्टेशन आहे ते तुम्हाला तिथं निवडायचं आहे. आता माझा माळशिरस पोलीस स्टेशनमधलं मला समजा पाहायचं आहे तर मी माळशिरस पोलीस स्टेशन निवडलं आहे. आता आपल्याला एफ आय आर ही दोन हजार सतरापासून म्हणजे एक एक दोन हजार सतरापासून आपण डाउनलोड करू शकतो. आणि एफ आय आरचा जो एकदम बंच म्हणजे सर्च करायचा आपल्याला तो आपण नव्वद दिवसापर्यंत सर्च करू शकतो. म्हणजे नव्वद दिवसातील एफ आय आर आपण एकाच वेळी पाहू शकतो दोन हजार सतरापासूनच्या. आता हे तारीख घ्यायचे कुठं कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत आपल्याला एफ आय आर पाहिजे ते एक क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा सर्व त्या तारखांमधील एफ आय आर दिसायला सुरुवात होतात. ज्या दिवशी एफ आय आर होते त्या दिवशी लगेच ऑनलाईन आपल्याला दिसत नाही, एक दोन दिवसात किंवा तीन दिवसानंतर आपल्याला ती एफ आय आर दिसायला सुरुवात होते. आणि तिथं एफ आय आर नंबर दिसतो आणि इकडे डाउनलोडचा जो ऑप्शन आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही डाउनलोडवरती क्लिक केलं, जी कोणती एफ आय आर तुम्हाला पाहिजे ती तुम्ही एफ आय आर डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ती एफ आय आर अशी दिसायला लागते, जशी कोर्टामध्ये एफ आय आर असते तशी ॲज it is इथं एफ आय आर असते, फक्त त्याच्यावरती सही शिक्का वगैरे काही नसतो, पण तुम्हाला ती एफ आय आर वाचायला मिळू शकते. बऱ्यापैकी सगळ्या एफ आय आर ह्या ऑनलाईनला दिसतात, फक्त काही ठराविकच आहे ज्या जसं की बाललैंगिक अत्याचाराबाबतच्या ज्या एफ आय आर वगैरे असतात ते काही वेळेस दिसत नाहीत, प्रायव्हसी मेंटेन केलेली असते. तर अशा पद्धतीने तुम्ही ती एफ आय आर डाउनलोड करू शकता. आता अशा प्रकारचे एफ आय आर तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकणार नाही, कारण मोबाईलमध्ये जर डाउनलोड केलं केलं तर तिथं वेगळ्या प्रकारचं असं फॉन्ट मॅच होत नाही. तुम्ही हे पीसच्या साहाय्याने किंवा लॅपटॉपवरतीच करू शकता. फक्त तुम्हाला ते गुन्हा कोणाचा आहे किंवा कुठल्या तारखेला जर झाला आहे हे जर माहीत असलं किंवा एफ आय आर नंबर जर माहीत असला तरी तुम्ही ती एफ आय आर काढू शकता, किंवा नाहीतर मग तुम्हाला प्रत्येक एफ आय आर चेक करून बघावे लागेल. तर अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.